नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील कन्नड माध्यम प्राथमिक शाळेत शासनाने पवित्र पोर्टल अंतर्गत शिक्षक भरती करताना इतर माध्यमाचे शिक्षक कन्नड माध्यमात नियुक्ती करण्यात आले आहेत. सांगली जिल्हासह सोलापूर जिल्हा कन्नड माध्यमातून शिकणाऱ्या मुलांचा शैक्षणिक नुकसान होणार आहे, तर यामध्ये बदल करावा अशी मागणी कन्नड शिक्षक पदवीधर संघटनेच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी दयानिधी मारन यांना देण्यात आला आहे. निवेदनात म्हटलं की पवित्र पोर्टलमध्ये अनावधानाने का होईना पण काही गंभीर तांत्रिक समस्या झाल्या. कन्नड माध्यम शाळेत मराठी व इंग्रजीतून दहावी उत्तीर्ण झालेल्या आणि नंतर माध्यमातून D.Ed. B.Ed. उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांची भरती होत आहे. जत तालुका व सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुका हे दोन तालुके कन्नड भाषा व जिल्हा परिषद शाळा आहेत. कन्नड शाळेत सहावी ते आठवीला एकच भाषा विषय शिक्षक कार्यरत असतो. या एकट्याच भाषा विषय शिक्षकास कन्नड, इंग्रजी, हिंदी व मराठी या विषयाबरोबर समाजशास्त्र विषयात सुद्धा कन्नडमधून शिकवावे लागते, ही वस्तुस्थिती आहे. मराठी किंवा इंग्रजी माध्यमांच्या शिक्षकांची शिक्षक म्हणून कन्नड शाळेत नियुक्ती झाल्यास कन्नड विषय कोण शिकवणार, ही एक मोठी समस्या निर्माण होणार आहे. जिल्हाधिकारी यांनी याविषयी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून योग्य कारवाई करण्याचं आश्वासन यावेळी दिले. यावेळी कन्नड माध्यमचा शिक्षकाचा वर अन्याय होणार नाही असं देखील ते म्हणाले. बॉक्स जिल्हा परिषद शिक्षण विभागाने जत तालुक्यातील 10 कन्नड जिल्हा परिषद शाळेत सध्या 11 मराठी माध्यम शिक्षकांची भरती 15 जूनपासून दिली आहे. त्या मराठी भाषेत 11 शिक्षकांची नेमणूक रद्द करावी व निवृत्त शिक्षक जागी बेरोजगार पदवीधर शिक्षकांची भरती करावी. कन्नड भाषा अल्पसंख्याक असल्यामुळे TET परीक्षा रद्द करावी. कन्नड शाळेत कन्नड शिक्षक नेमावेत, नाहीतर आमरण उपोषण करण्यात येईल असं जिल्हाधिकारी दयानिधी मार्तंड यांना निवेदन देण्यात आले आहे.